श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी हो, हा व्हिडिओ तुम्हाला सोमवारचा येत आहे. रुद्र अभिषेक करत आहेत मी. बघा इथे सोमवारची पूजा. सगळ्यात अगोदर पंचामृत, अष्टगंध, भस्म, फुले, काही नैवेद्य, फळं वगैरे ठेवू शकता. आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत त्या जवळच ठेवायच्या. सगळ्यात अगोदर मी स्वच्छ तिथली जागा करून घेतली व स्वस्तिक काढून घेतले व एक चौरंगावरती सफेद कलरचे कापड अंथरून घेतले. आता सगळ्यात अगोदर आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करण्यात करणार आहोत. गणपती अथर्व शीर्ष म्हणून करावायचा अकरा वेळा किंवा एक वेळेस पण म्हटलं तर चालते किंवा ओम गण गणपतये नमः हा मंत्र पण जप केला तर चालतो. गणपती बाप्पांना सफेद वस्त्रावर ठेवावे नाही. गणपती बाप्पांना लाल आसनावर किंवा नागवेलीच्या पानावरती पण ठेवले चालते. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेतले व लाल कलरचे फूल ठेवले व धूप दीप दाखवून घेतले. आता बघा इथे पूजा आहे आपली चालू. श्रावण महिना हा विशेष आहे. श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा महिना आहे, म्हणून पूर्ण महिनाभर श्रावण महिन्याचे सोमवार व शिवमुठचे उपवास केले जातात. श्रावण महिन्यात प्रदोष पण व्रत केलेले जातात. बघा आता इथे आपण एक तामणामध्ये स्टँड ठेवलेला आहे व वरती ठेवणार आहोत. इथे आपण महादेवाची पिंड ठेवणार आहोत व रुद्राभिषेक करणार आहोत. रुद्राभिषेक करताना शिवमहिमा व रुद्रस्तोत्र म्हणावे व ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र पण अकरा वेळा म्हटलं तर चालतो किंवा ओम नमः शिवाय पण म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. पंचामृतने अभिषेक करावे किंवा पाण्याने पण करावे. याच्यावरती मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. चला तर आता आपण रुद्राभिषेकाला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात अगोदर मी महादेवाच्या पिंडींना पाण्याने अभिषेक केलेला आहे व आता पंचामृताने अभिषेक करणार आहोत. एकशे एकशे आठ वे एकशे आठ वेळा शिवनामावली स्तोत्र म्हणावे. आता आपण महादेवांना पंचामृताने स्नान केलेले आहे. ओम नमः शिवाय जप करत म्हणावे किंवा एकशे आठ वेळा शिवनामावली पण म्हटले तर चालते. आता आपण एक तामणामध्ये खाली बेलपत्र ठेवून घ्यावे व ती त्यावरती शिवपिंड स्थापित करावी व काही अक्षता टाकावेत व मनातल्या मनात ओम नमः शिवाय नामस्मरण चालू ठेवावे. आता आपण महाराजांना भस्म लावणार आहेत तीन बोटांनी. ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तीन बोटांनी लावायचे. तीन ब्रह्म, विष्णू, महेश असा भस्म लावायचा आणि अष्टगंध लावायचा.
आता आपण फुलं वाहून घेणार आहोत व वस्त्र पण सफेद ठेवायचे तिथे. आता सफेद कलरची फुलं असेल तर अतिउत्तम. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते फुलं ठेवू शकतात. आणि वरतून आपली गर्दी पण चालू असते. बघा, इथे पूजा मी मांडत आहे. सगळ्यात अगोदर आपण दिवा लावून घ्यायचे. दिव्याच्या साक्षीने आपण पूजा करत आहोत. महादेव हे खूप भोळे आहेत, ते लवकर प्रसन्न होणारे आहेत. महादेवांची श्रावण महिन्यात व प्रदोष, महाशिवरात्र तर या दिवशी खूप उपासना केलेल्या जातात व याची लवकर फलप्राप्ती होते. शिव मंदिरामध्ये अडचणीच्या सातव्या दिवसामध्ये होईपर्यंत जायचं नाही. या काळात मंदिरात जायचे, नंतर जाऊ शकता. आपल्याकडे बेलाचे पाने, फुले, पाणी घेऊन जाऊ शकतात. पंचामृताने महादेवाला अभिषेक केलेले तर फार चांगले व काही विशिष्ट गोष्टी खूप छान आहेत. महादेव खूप खुश होतात. पंचामृत म्हणजे कसे बनवायचे ते लक्षात घ्या. गाईचे दूध, गाईच्या दुधापासून दही बनवलेले, दुधापासून दही, तूप, मध आणि पिठी साखर यापासून बनवलेले पंचामृत म्हणतात. या पाच तत्वांचे मिळून पंचामृत तयार होते. या प्रत्येक वस्तूचे स्वातंत्र्य अभिमान तर आपण दुधाने अभिषेक केले तर वंशवृद्धी होते. फक्त दुधाने. जुने लोक पहा, हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये विशेष पूर्णतापासून शिवपूजनाला खूप महत्त्व आहे. राम, कृष्ण आदी अवतार झाले, त्यांनी सुद्धा शिवपूजनाला महत्त्व दिलेले आहे. सीताताई, द्रौपदीताई सगळ्यांनी या शक्तिरूप आहे, त्यांनी सुद्धा शिवपूजनाला महत्त्व दिलेले आहे. माता पार्वती तर शिवपूजन आपल्याकडे परंपरेने आलेले आहे. तर जुने लोक पहा, आशीर्वाद द्यायचे, दूध दो नाव पुतो फलो असा आशीर्वाद द्यायचे. महादेवाला जर दुधाने अभिषेक केला तर वंशवृद्धी होते. संतती संदर्भात महादेवाला दह्याने अभिषेक केला तर परिवारास प्रेम वाढते. महादेवाला तुपाचा अभिषेक केला तर आरोग्य चांगले राहते. आपणही आपण आहारानुसार तुपाचे सेवन करावे, त्याचे चांगले असते शरीरासाठी. पिठी साखर महादेवाला अर्पण केली तर घरातील कलह दूर होतात. मुलं खूप हट्टी असतात, ते कमी होतात. खोटी असतात, जिद्दी तापड असतात. अशा मुलांना सोमवारच्या दिवशी अष्टमी तिथीला मंदिरात घेऊन जा. एक मुठी घेऊन अर्पण करा. मुलाच्या चिडचिडपणा कमी होतात. महादेवाला मधाने अभिषेक केला तर प्रपंचामध्ये, गृहस्थ जीवनामध्ये ऐश्वर प्राप्त होते. आपल्याला मध ऐश्वर्याचे प्रतीक आहे, म्हणूनच मधाने अभिषेक महादेवाला करता. या पाच पदार्थांना एकत्रित केले पंचामृत तयार होते आणि या पंचामृताने अभिषेक केल्यावर विशेष कृपा आपल्यावर भोलेनाथांची होते.
एक वस्तू आपण अर्पण केल्या केली तर विशेष लाभ होतो. या पाच वस्तू एकत्र करून महादेवाला अभिषेक केला तर किती विशेष कृपा प्राप्त होईल बघा. इथे आता आपली अभिषेक वगैरे झालेला आहे व स्थापित पण झालेले आहेत विधिपूर्वक. आता मी एकशे आठ नाम शिवनामावली म्हणत बेलपत्र अर्पण करत आहेत. नाहीच पंचामृताने अभिषेक केला तर मंदिरात जाताना एक लोटा जल व त्यामध्ये बेलपत्र व हिरवे मूग भिजवलेले घेऊन जायचे. याने आपले जीवनातील काही अडचणी असतात, समस्या असतात, त्या सुटतात. आता आपण सगळ्यात अगोदर गणपतींची आरती करणार आहोत व महादेवांची कापूर आरती करायची. महादेवांना एक चमचाभर पण पंचामृत असेल तर चालते. असं नाही की बकेटभर पण हंडाभर असावं असे काही के नाही. चमचाभर असले तरी महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात. पूजना पूजनाला जाताना महादेवांना आपले घरचे पाणी घेऊनच जावे असे नका करा. मंदिरातलेच पाणी, तिथलेच तांबा आणि महत्त्वाची माहिती, ते देवादी आहे. त्यांना गोलवाती दिवा लावा व त्या शक्तिहीन त्यांना लांबवातीचा दिवा लावा असे शास्त्रात सांगितलेले आहे. गोलवातीचा दिवा घेऊन शिवमंदिरात जा. शिवमंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्या घरून निघेपासून ते शिवमंदिरापर्यंत शिवनामाचा जप करत जावा. ओम नमः शिवाय. शिवमंदिरात गेल्यावर कोणत्या दिशेला बसावे हा प्रश्न असतोच. शिवमंदिरात गेल्यावर बसावे हा प्रश्न असतो. भगवान शंकराच्या पूजेला बसताना दक्षिणेकडे आपली पाठ, उत्तरेकडे तोंड असावे. शिवलिंगामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा स्वरूप सुद्धा दडलेले आहे. तिथून खाली पडते तिथे तेहतीस कोटी देवांचा वास असतो. आपण जर एक शिवलिंगाचे पूजन केले तर तेहतीस कोटी देवांचे वास असतो. आपण तेहतीस कोटांचे देव कोटीचे देवपूजन केल्याचे फल प्राप्त होते असे शिवपूजनाची माहिती आहे. सोमवारच्या दिवशी मंदिरात न जाणे जमल्यास घरी पण आपण रुद्राभिषेक करू शकतात, कारण की सोमवारी खूप गर्दी असते सोम मंदिरामध्ये. मंदिरामध्ये फक्त आपण पाणी पण टाकून सण व बेलपत्र अर्पण करून महादेवांचे दर्शन घेऊ शकतात व घरी आपण विधिपूर्वक पूजा पण केलेली तर चालते. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा Swami Guru या चॅनलला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मी पुढच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघत चला.